आज आपण प्रभाग क्रमांक 13मधून उमेदवारी आपली आहे, काय सांगाल, काय मुद्दे आहेत?
माझं नाव रणवीर इंगळे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचा शहराध्यक्ष आहे आणि 13 ब मध्ये आमच्या वहिनी रोहिणी प्रताप इंगळे यांची उमेदवारी आम्ही दाखल केलेली आहे आणि विकासाच्या मुद्द्यावर मी निवडणूक लढवत आहे. आणि गेल्या 3 वर्षात प्रशासक काळात जे कोणी नगरसेवक आता कोणीही नसताना रस्त्यावर उतरून जे लोकांच्या समस्या सोडविल्या त्याच जीवावर मी लोकात जात आहे आणि त्याच जीवावर मी मतं मागत आहे की बाबा मी नगरसेवक नसताना मी कामं करू शकतो, तर नगरसेवक झाल्यानंतर तुम्ही जर मला ताकद दिली, मतरूपी आशीर्वाद दिला तर मी जास्तीत जास्त माझे विजन आहेत, जे मी जे विजन पहिलं विजन आहे भाजी मंडईचं आहे, जे भाजी मंडई आधुनिक कशी करता येईल, तिथं जी कोंडी आहे, कोंडी होत आहे म्हणजे वाहनाची कोंडी होत आहे आणि लोकांना तिथं बसण्यासाठी जागासुद्धा नाही पुरेशी. माझं विजन वेगळं आहे, एक विजन म्हणजे चांगली अद्ययावत अशी भाजी मंडई उभं करण्याचा मानस आहे आणि त्या ठिकाणी महिलांसाठी आणि पुरुषांसाठी स्वच्छतागृह उभारण्याचे हा एक मानव विजन आहे. त्यानंतर सगळ्यात मोठा प्रश्न, शहरातील सगळ्यात मोठी उद्यान जे आमच्या प्रभाग 13मध्ये आहे, जिजामाता उद्यान, नाव छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईचं आहे, मात्र त्या उद्यानाची जर कळा बघितली तर असं लाज वाटावी अशी की बाबा ते उद्यान तुम्ही काढून टाका, ती कुठले तरी उकंडा करून टाका, पण नाव काढून टाका, अशी आम्हाला एकदा वाटायला लागलेलं आहे. वेळोवेळी निवेदन देऊन सुद्धा तुम्ही काय करत नाही. ह्यांचे भांडणं काय, ह्या ठिकाणचा निधी तिकडं नेला, तिकडचा निधी इकडं नेला. आणि 2021 साली 30 लाख रुपये खर्चून आमदारांनी नगरपालिकेमार्फत, नगरपालिकेच्या ज्यावेळेस शिवसेने सत्ता 30 लाख रुपये खर्चून 5,500 झाडं लावली, तिथं 400 सुद्धा झाडं नाहीत त्यात. त्याची दक्षता कोणी घेतली नाही. वेळोवेळी सांगितलं की बाबा कुठं आहे काय आहे. आणि त्यानंतर ज्यावेळेस ते उद्घाटन झालं त्या बागेत 30 लाख रुपये खर्च केल्याचं, त्यानंतर 4 महिन्यानंच आमदार साहेबांनी लगेच तिथं आमदार खासदार साहेबांनी निवडणूक लागली की तिथं खोऱ्या मारला आणि 3 कोटी रुपये निधी आणला म्हणून मग हे केला. मग ह्या दोघाच्या परत परत निवडणुका लांबल्या गेल्या आणि परत त्या निधीवर स्टे आला. पुढचे भाजपचे आमदार, भाजपचे कार्यकर्ते त्यांनी स्टे आणला. ह्या ह्यांच्या भांडणात ह्या जागेवरचा 3 कोटी रुपयाचा निधी कुठे अद्याप आला नाही, फक्त कागदावर होता. ती स्टे उठल्यानंतर इथल्या काही नेत्यांनी इथला निधी दुसऱ्या ठिकाणी वळविला, पण तिथं बी आला नाही निधी. बरं इथला वळविला तिकडे नेला, पण तिकडे बी निधी आला नाही. म्हणजे नेमकं काय चालू आहे? फक्त आश्वासनं, कागदोपत्री 4 कोटी, 10 कोटी, 5 कोटी, 15 कोटी.
लोकांच्या समस्या भरपूर आहेत, त्या ह्याच्यावर कुणी बोलायला तयार नाही. वेळोवेळी रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत, ते धुरळ्यानं माखलेला आहे. अटल अटल त्या भुयारी योजना जी आणलेली आहे ती सपशेल फेल ठरलेली आहे. सपशेल म्हणजे काय, 168 कोटी पाण्यात गेले ते. काय त्याचं काम कोण बघायला लागलं, कुठपर्यंत आलं आहे, कुणी त्याच्यावर बोलायला तयार नाही. ह्यांचा विषय का आता 140 कोटी अडवले ते. अरे पण ते आपल्या भुयारी गटार योजनेची आपल्याला आवश्यकता नव्हती, ती आणली गेली, पण जाऊ दे, आणली गेली, पण त्याकडे नीट लक्षही कोणी दिलं नाही. त्याच्यामुळे धुळीचे आजार वाढले लोकांना, रस्ते खराब झाले, त्यामुळे मणक्याचे आजार वाढले. ह्यांच्या गाड्या नेते लोकांच्या गाड्या कोटकोट रुपयाच्या असलेल्या, त्यांना का हाजरी धुले बसत नाहीत, पण सर्वसामान्य लोकांना टू व्हीलरवर फिरावं लागत आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळं इतके लोक त्रासात गेले आणि लोक आपले 70 ते 75 ते 80% वसुली आहे, लोक कर भरतात. सध्या मुतारी धुवायला सुद्धा पाणी नाही म्हणते ते. नगरपालिका प्रशासनावर कुणाचाही दबाव राहिलेला नाही. फक्त ते कर जमा झालेला, फक्त जे थकीत बिल आहे ते गुत्तेदाराचे ते काढण्यात व्यस्त आहेत ना CO वगैरे, पण लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी पैसेच खर्च करत नाहीत, पैसेच नाहीत म्हणते फक्त. मग ह्या आलेला कर भरलेला कुठं जातोय, ह्याच्यावर कोणाच तरी वसलं पाहिजे. आपले इथले लोकप्रतिनिधी, आमदार लोकप्रतिनिधींनी ह्या गोष्टीवर लक्ष किती दिलं, काहीच दिलेलं नाही. त्यांनी प्रशासक काळात त्यांचा अधिकार असतो की बा दर महिन्याला CO मार्फत मिटिंग घ्यायची की जनता दरबार भरवायचा, की काय प्रॉब्लेम आहे का शहरात, का शहरातलं मतदान घेतलेलं नाही त्यांनी, ह्या गोष्टीवर कोणीतरी बोलायला पाहिजे ना.
नेमके कोण आमदार आहेत?
शिवसेनेचे आमदार कैलास पाटील लोकप्रतिनिधी आहेत ना ते, आम्ही कुणाला बोलणार? विरोधक तर ते आहेत, ते दुसरे सत्तेतले आहेत, ते भाजपचे आहेत, पण ह्यांचंही काम आहे का नाही की बाबा शहरातलं मतदान घेतलं का नाही त्यांनी, लोकांनी त्यांना मतदान केलं आहे का नाही, ह्या गोष्टीवर पण कुठंतरी विचार व्हायला पाहिजे. तुम्ही किती घेतल्या आतापर्यंत? सगळ्यात लाजिरवाणी गोष्ट म्हणजे गेल्या पंचवार्षिकमध्ये आणि आत्ताच्या ह्या वर्षभरात पण एक महिलांसाठी साधी शौचालय उभं करू शकली नाहीत. ह्या आणि कुठं चौक उभा कर, कुठं कर, ह्या गोष्टीचा विकास नसतो. लोकांच्या गरजा काय आहेत, ह्या गरजा ओळखून तुम्ही हे केलं पाहिजे. ह्या गोष्टीवर कुठं लक्ष देताय का तुम्ही? मागील 3 वर्ष झालं शहरातल्या लाईटी पूर्ण बंद आहेत, म्हणजे कंपनीनं काम बंद केलं आहे, त्याच्यावर तुम्ही विधानसभेत आवाज उठवलाय का? का उठवला नाही? उठलं की काम काय, 140 कोटी आणले अडवले, आणले अडवले. अरे तुम्हाला दुसरं बाकीचं दुसरे प्रश्न भरपूर आहेत लोकांचे. स्वच्छतेच्या बाबतीत 70 लाख रुपये महिन्याला, 70 लाख रुपयाचं टेंडर आहे महिन्याला, आणि बघितली शहराची अवस्था तर 7,000 रुपयेसुद्धा खर्च करत नाहीत, अशी अवस्था आहे शहराची. त्याच्यावर का बोलला नाही तुम्ही? त्याच्यावर कधी बोलणार तुम्ही? अगर भुयारी गटार योजना तुम्ही आणली, तुमच्या महाविकास आघाडीच्या काळात आणली, तुम्ही आणली स्वतः, ते तुम्ही स्वतः बघितलं, तुम्ही स्वतः म्हणजे लोकप्रतिनिधी ह्याच्यावर आवाज उठवला का कधी? ते त्यांचा कधी प्रश्न आला का? तुम्हालाच माहीत आहे, माझ्यापेक्षा पत्रकार बांधवांनाच माहीत असतं की कधी ह्या गोष्टीवर बोललेत का?
ही कुठं रस्ता मोठा रस्ता आणला आणि 140 कोटी आणि ही रस्त्याच्यापेक्षा तुम्ही ती काम का झालं नाही त्या कंपनीकडे आत्तापर्यंत अद्याप पूर्ण झालं नाही. किती कार्यकाळ आहे त्या कंपनीचा त्याच्यावर विचारलं आहे का तुम्ही? लाईटच्या बाबतीत बोलायचं झालं तर 3 वर्षात आता पुढं तुम्ही ह्या गोष्टी आता केव्हा चालू होणार आहे, कंपनीचं कसं होईल आता, ती म्हणजे करार केव्हा संपणार आहे, 2026 साली संपणार आहे ती सुद्धा करार, ती सुद्धा मी कागदपत्र मागून घेतले होते, त्याच्यावर बोललंय का कोणी? निवांत फुकट फुकट जाणार का पैसे त्या कंपनीला? दर जी वार्षिक दर ठरलेला आहे ती फुकट जाणार कंपनीला. नवीन नवीन बल्ब बसवायला तयार नाही कोणी. आणि ह्या 2 महिन्यात इतका पेव फुटला की प्रत्येक प्रभागात आता प्रत्येकजण लाईट बसवायला लागले. चांगली गोष्ट झाली, लोकांचे तेवढं तरी समस्या सुटली. पण गेल्या 3 वर्षात कोणाला दिसलं नाही का लोकांचा अंधारात लोक कसे चाच पडत होते ती दिसली नाहीत का लोकांना? आता 2 महिन्यांनी निवडणूक आली की सगळेजण आले ते, मग मागचे 3 वर्ष कुठे गेले होते लोक? आणि सगळ्यात महत्त्वाचं, आज प्रत्येक माझ्या मोबाईलमध्ये जर बघितलं तुम्ही तर शहरातून प्रत्येक ठिकाणातून नाली कचरा ह्या गोष्टीचेच माझ्याकडे फोटो आले ते माझ्या बघू शकता तुम्ही. आणि त्या गोष्टी मी सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे आणि त्या गोष्टीसाठी पाठपुरावा करण्यासाठी मी 100% योगदान दिलेलंच आहे. मला आज नाही उद्या 2 दिवसांना तरी मात्र तो प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेलाच आहे. मी सांगायचे म्हणजे माझा मोठेपणा सांगायचं नाही, पण प्रत्येकानं प्रत्येक लोकप्रतिनिधीने ही केलं पाहिजे आणि लोकांनीही असा उमेदवार निवडून द्यायचा की पुढं तुमच्या कायम ह्याच्यासाठी झटला पाहिजे, म्हणजे तुमच्या सगळ्या समस्यासाठी उभा राहायला पाहिजे, त्याला समस्या तुमच्या समजल्या पाहिजेत, ह्यासाठी उभा राहायला पाहिजे.
काल खासदार ओमराजे निंबाळकर यांनी आपल्यावर आरोप केले की तुमचा जी नगराध्यक्षपदाचा उमेदवार आहे ती कुणाला तरी जिंकण्यासाठी उभा केलेला आहे, काय सांगाल?
ते थोड्या येणाऱ्या काळातच कळलं की. आणि काल आमच्या जिल्हाध्यक्षांनी त्याच्यावर बोलले, मी काय जास्त बोला तेवढा मोठा नाही, पण तरी मी सांगतो की बाबा आमचा विनिंग उमेदवार आहे. प्रत्येकाची ताकद आहे, प्रत्येकाला पक्ष वाढवायचाच आहे.
आपण जनतेपर्यंत जात आहात, कसा आपल्याला प्रतिसाद भेटत आहे?
जनतेला नवीन पर्याय भेटलेला आहे, जनतेत एक उत्स्फूर्त वातावरण तुम्हालाच कळालं, आमच्यापेक्षा जास्त तुम्हालाच कळालं की तुतारीची हवा कशी आहे. सगळ्यात जास्त आता सगळ्या बाजूने तिसरा पर्याय तयार झालेला आहे. या दोघांच्या भांडणाला लोक कंटाळलेले आहेत. ते ह्या दोघांच्या भांडणात तिसरा पर्याय म्हणजे परवीन खलील कुरेशी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जे सर्वसामान्य लोकांचे प्रश्न जाणतात तो पर्याय उभा केलेला आहे आणि तो लोकांना जास्तीत जास्त पटलेला आहे. त्याच्यामुळं सगळीकडे तुतारीची हवा आहे आणि कुठेही गेले की सर्वसामान्य लोकांना काय करायचं आहे, फक्त जो त्यांच्यापर्यंत पोहोचतो त्या लोकांसाठी ते म्हणजे त्याच्या मागं मतदान रूपी आशीर्वाद उभं करणार लोक बी कंटाळलेले आहेत त्यांना, ह्याच्या भांडणाला कंटाळलेले आहेत ते.
मतदार बंधूंना काय आव्हान असणार आहे आपलं?
हां,
मतदार बंधूंना काय आव्हान असणार आहे?
मतदान बंधूंना माझं आव्हान आहे की बाबा गेल्या पंचवारी म्हणजे आता तुम्हाला कळतंय की कोण काम करतंय, म्हणजे निस्वार्थपणे कोण काम करतंय.
त्या लोकांच्या पाठीशी उभा राहा. मी अजून मतदार बंधूंनाही उभं ही करतो की माझ्या 13 ब मध्ये माझ्यापेक्षा जर कोण जास्त काम करणार असेल तर त्याला तुम्ही निवडून द्या, मला त्याचा राग येणार नाही. मात्र उमेदवार असा निवडून द्या की जेणेकरून तुम्हाला अशी जी गेल्या 3 वर्षात तुम्हाला जी हेळसांड झालेली आहे ती हेळसांड होणार नाही. नाहीतर तुम्हाला पुन्हा अजून आधीच 15 वर्ष मागे गेलं आहे, मग तर अजून 20-25 वर्ष मागे जाणार आपलं उस्मानाबाद शहर. मग पुन्हा त्याला तुम्हाला पर्याय सुद्धा राहणार नाही, तुम्हाला गाव सोडून जाण्याची पर्याय राहणार नाही, इतकी बेकार अवस्था होणार आहे याची.